विशाळगड व परिसरात जातीय दंगल घडवणाऱ्या दंगलखोरांवर कठोर कारवाई करावी, मुस्लिम संघटनांतर्फे शिरपूर प्रांताधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शिरपूर प्रांताधिकारी कार्यालयात विशाळगड आणि परिसरात जातीय दंगल घडवणाऱ्या दंगलखोरांवर कठोर कारवाई करावी असे आशयाचे निवेदन शहरातील मुस्लिम संघटनांतर्फे प्रांताधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि परिसरात चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाळगड अतिक्रमण मुक्तीच्या नावाखाली काही समाजकंटकांमार्फत हिंसक आंदोलन करून जातीय दंगल घडवण्यात आली. त्यात एका समाजाला टार्गेट करून रहिवासी घर व दुकानाची तोडफोड व दगडफेक करण्यात आली. तसेच दहशत माजवीत मस्जिद पाडण्यात आली. पवित्र ग्रंथाची जाळपोळ करण्यात आली. वृद्ध, महिला व लहान मुलांवर देखील हल्ले करून प्रचंड प्रमाणात मालमत्तेचे नुकसान करण्यात आले. ही अतिशय गंभीर बाब असून या संदर्भात पोलीस प्रशासनाने बघ्याची भूमिका घेत कारवाई केली नसल्याचा आरोप करीत राज्य शासनाने दंगलखोरांवर कठोर कारवाई करीत पीडितांच्या मालमत्तेची नुकसान भरपाई व सुरक्षा देण्यात यावी. यांच्यासह निष्क्रिय पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी आणि या सर्व घटनेची सखोल चौकशी सीबीआय किंवा विशेष न्यायाधीश मार्फत करण्यात यावी. जो कोणी दोषी असेल त्यांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या प्रसंगी समाजवादी पार्टी, मुस्लिम सेवा संघ, अल्पसंख्याक विकास व हक्क फाउंडेशन, लबैक फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
शिरपूर शहरामध्ये प्रांत अधिकारी कार्यालयासमोर आम्ही शिरपूर शहराचे सुज्ञ व शांतप्रिय मुस्लिम समाजाचे लोकांनी विशालगडावरती झालेला हल्ला आणि धार्मिक स्थळे आणि गरीब लोकांच्या घरावरती जे हल्ले झाले त्याचा आम्ही निषेध करतो. आज या ठिकाणी मुस्लिम सेवा संघ महाराष्ट्र, अल्पसंख्याक विकास हक्क foundation Maharashtra, Samajwadi party Maharashtra, all India Majlis Ittehadul Muslimeen M I M Maharashtra या सर्व पक्षांकडून, या सर्व फाउंडेशनकडून, या सर्व संस्थाकडून, राष्ट्रवादीकडून आज आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या आमच्या या महाराष्ट्रामध्ये आम्ही महाराष्ट्रीयन मुस्लिम असून मान्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे लोक या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि ज्या लोकांनी या एका समाजाला, एका धर्माला टार्गेट करून ज्या लोकांनी मस्जिदीवरती हल्ला केलेला आहे, ज्या लोकांनी लोकांच्या घरांवरती, मुलाबाळांवरती, स्त्रियांवरती मारहाण केलेली आहे, अशा लोकांच्या आम्ही निषेध करतो. कारवाई करण्यात यावी अशी आमच्या सर्वांची विनंती आहे. या जे पण आज जे घडलेले आहे विशालगडामध्ये, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार कायद्याच्या चौकटीत राहून आज आम्ही शांततेच्या मार्गाने प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या महाराष्ट्र सरकारकडून विनंती आहे की यापुढे आपल्या या शांतप्रिय महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीही घटना यापुढे होणार नाही, आपण अशी दखल घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.